नमस्ते, मी Aishwarya. आज ऑफिसमध्ये आमच्या ना डेकोरेशन होत होतं, कारण की दुसऱ्या दिवशी वुमन्स डे आहे. सो इथे सगळेजणं मदत करताय, मुलं असेल, मुली असेल, सगळे एकत्र येऊन मदत करताय. सो येस, खूप छान वाटलं की सगळ्यांना एकत्र बघून. नीरज, तुला काय म्हणायचं आहे वुमन्स डेच्या बद्दल?
वुमेन्स डेच्या सगळ्यांना शुभेच्छा.
अजून?
सगळ्यांनी स्त्रियांची इज्जत केली पाहिजे.
स्त्रियांची,
मुलींची, सगळ्यांची मदत केली पाहिजे.
ओके.
त्यांना रिस्पेक्ट द्यायला पाहिजे मेन.
ओके.
बाकी कुठलं बोलायचं?
काय म्हणशील तू वुमन्स डेच्या बद्दल?
I belong from such a family that माझी आई पण टीचर आहे आणि माझी सिस्टर पण एक डॉक्टर आहे. So I really have respect and I really म्हणजे मला खूप अ, असा मोटिवेशन आहे एक इंडिपेंडंट वुमनला बघितल्यावर and
yes. So Faizal, आप क्या बोलोगे?
मैं मेरी मम्मी के रिलेटेड बहुत प्यार करता हूँ. मेरी मम्मी बहुत ग्रेट है, उन्होंने मेरे लिए बहुत सैक्रिफाइसेस किए हैं. अ, मेरे फादर एक एक्चुअली सिविल सर्वेंट है, तो बेसिकली जो मेरे मम्मी और पापा है वो अलग अलग रहते हैं, क्योंकि फादर का ट्रांसफ़र होते रहता है. तो बहुत बड़ी बात है, उन्होंने ये बलिदान दिया अ, अपने पति से दूर रहना और हमको संभालना. तो सच में basically womens are legend.
Okay.
That's it.
मला ना खूप छान वाटलं की जे ज्यांचे ज्यांचे मतं आहेत या विषयावर. So I really feel proud as being a woman. So yes, office असं दिसत होतं माझं डेकोरेशनच्या नंतर. सो मग मी घरी आले आणि मी घरी आल्यावर मी कपडे धुतले होते सकाळी आणि मला ते घडी करायचे होते. लहानपणीपासून ना माझं काय एक व्यसन आहे कोणास ठाऊक, ग कपडे घडी करण्यात मला अजिबात नाही आवडत. पण असं आता बॅचलर्स राहतो आहे, एकटं राहावं लागतं म्हणून ते करावं लागतं. सो येस, इथे मी सगळं आवरलं आणि स्किन केअर केलं. आज माहिती नाही का माझं जे डाळीचं पीठ होतं ते एकदम एकदम स्टिफ झालं होतं, मे बी वातावरणामुळे असेल कदाचित. सो येस, इथे मी आवरलं वगैरे आणि मला ना उद्या कार्यक्रम आहे, सो आम्हाला तयारी करायची असते म्हणून मी नेल पॉलिश लावत होते इथे. तर मला कुठलं लावू कुठलं सुचतच नव्हतं, म्हणजे हातात आला मी तेच लावलं. So yes, this was my day. I hope उद्या बघूया काय होतं. सो उद्या ऑफिसमध्ये आमची रेड आणि पिंक कलरची थीम आहे. सो उद्याच्या व्लॉगमध्ये आपण डिटेल्समध्ये बघू सगळं काय होतं ऑफिसमध्ये आणि all. So yes, if you like my video, so you can share it, subscribe it and follow for more. Thank you for watching.